नाशिक जिल्ह्याजवळ सटाणा तालुक्यातील अंतापूर नावाच्या शांत, डोंगराळ भागात एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होतं. गाव लहान, लोकसंख्या कमी आणि आजूबाजूला दावल मलिक पर्वताचं घनदाट जंगल. त्या दोघांचं नाव होतं नारायण चिमणाजी अंतापूरकर आणि त्यांची पत्नी. घरात पैशांची तंगी, हातावर पोट आणि त्यातच मुलाबाळाचं सुख नव्हतं. पण या दोघांची श्रद्धा मात्र अतूट होती. ते रोज शिवपूजा, लघुरुद्र, नामस्मरण आणि दर सोमवारी उपवास करत. वर्षानुवर्षे त्यांनी फक्त एकच मनोकामना केली, देवा, आमच्या घरातही एक लेकरू यावं. वेळ जात होती, दिवस मागोमाग वर्ष गेली. मनात कसलीही आशा उरली नव्हती. पण कधी कधी काळ बदलायला फक्त एक क्षण पुरतो. एके दिवशी कार्तिक महिन्यातील अमावस्येच्या रात्री दोघे नामस्मरण करत झोपले होते. अचानक त्यांच्या घरात तेजस्वी प्रकाश पसरला. एक अद्भुत तपस्वी त्यांच्या समोर उभा होता. त्याचे तेज इतके प्रखर की जणू चंद्रच घरात उतरला होता. तो म्हणाला, तुमची याचना आता पूर्ण झाली आहे. भगवान शंकराने बाळाच्या रूपात या प्रदेशात अवतार घेतला आहे. दावल मलिक पर्वतावर जा, तिथे तुम्हाला स्वर्गातून उतरलेलं बाळ मिळेल. त्याला घरी आणा. हे बोलून तो तपस्वी अदृश्य झाला. दोघेही आनंदाने रडत घराबाहेर पळाले. अंधार, काटेरी रान, दगडखडक काहीच पर्वा न करता रात्रभर शोध चालला. पहाट होताच त्यांनी पाहिलं, एका झाडाखाली एक लहान बाळ शांतपणे झोपलेलं. त्याच्या चोहोबाजूला वाघ पहायासारखे बसले होते आणि बाळाच्या डोक्यावर एक नाग शांतपणे फणा पसरून उभा होता. जणू संपूर्ण निसर्ग त्या बाळाचं रक्षण करत होता. दोघांनी भीती विसरून ते बाळ हळूच उचललं आणि आश्चर्य म्हणजे स्त्रीच्या स्तनातून आपोआप दूध यायला सुरुवात झाली. ते बाळ म्हणजेच शंकर. शंकर जसजसे मोठे होत गेले तसतशा दैवी लीलांचा अनुभव लोकांना येऊ लागला. खोल पाण्यात सहज पोहणे, वाघांसोबत खेळणे, साप हातात घेणे, ध्यानभजनात तल्लीन होणे आणि लोकांच्या जीवनाबद्दल न सांगता जाणून घेणे. काळ पुढे गेला. एका प्रसंगी एका खेळामध्ये चुकून एका मुलाचा मृत्यू झाला आणि लोकांनी शंकराला मारण्यासाठी पकडलं. घाबरून त्याने मनापासून देवाला हाक मारली.
त्या क्षणी एक दिव्य पुरुष प्रकट झाले. त्यांनी त्या मुलाला पुन्हा जिवंत केले. ते म्हणजे स्वामी समर्थ नृसिंह सरस्वती दत्तावतार. त्यांनी शंकराला सांगितलं, तुझा जन्म संसारासाठी नव्हे, सर्वांच्या कल्याणासाठी आहे. भ्रमंती कर, लोकांच्या दुःखाला दिशा दे. यानंतर शंकर महाराज अनेक ठिकाणी विविध नावांनी ओळखले गेले. सुपड्या बाबा, देविया बाबा, रहीम बाबा, गौरीशंकर, नूरी चाचा, मिस्टर जॉन. काही भक्त तर परदेशातही होते. शरीराने सडपातळ पण अजानुबाहू, डोळ्यात विलक्षण तेज, प्रेम, करुणा आणि आशीर्वादांची ओळख. 28 एप्रिल 1947 रोजी त्यांनी पुणे, धनकवडी येथे समाधी घेतली. आजही तिथे लाखो लोक जातात आणि शांती, कृपा आणि स्पंदनांचा अनुभव घेतात. जिथे श्रद्धा असते, तिथे मार्ग आपोआप उघडतो. जिथे प्रेम असतं, तिथे देव स्वतः येतो.